माळशेज महामार्गावर वांजळे येथे भीषण अपघात, एक जण जागीच ठार. मुरबाड कल्याण माळशेज महामार्गावर वांजळे गावाजवळील वळणावर रात्री स्विफ्ट कार झाडाला धडकल्याने एक जण जागीच ठार झाल्याची घटना निदर्शनास आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार टोकावडे गावालगत असलेल्या मानिवली गावातील गणेश अनंत घोलप हे आपल्या Swift car number M H zero five E A six seven eight nine या गाडीने रात्रीच्या वेळी प्रवास करत असताना वांजळे गावाजवळील वळणावर कार धडकल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. स्विफ्ट कार झाडाला जोरदार धडकल्याने कारचा चक्काचूर झाला असून या भीषण अपघाताचा मुरबाड पोलीस तपास करत आहेत. संबंधित दुर्दैवी घटनेने मानिवली गावावर शोकाकुल परिस्थिती पसरली आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर सतीशचंद्र घरत यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.